पवारांच्यावर बोलण्याची त्यांची शरद पवारांनी त्यांना त्या ठिकाणी या वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये सुरुवात करण्यासाठी आशीर्वाद दिला म्हणून आजपर्यंत प्रवृत्ती काही लोकांची असते त्यामुळे त्यांच्यावर काय अपेक्षा करणं योग्य नाही मी सगळं सण करेल शरद पवारांच्यावर बोलल्यानंतर बाकी आम्ही दशात तसं उत्तर द्यायला समजतो आपण आपल्या लायकीमध्ये राहावं हा सातारा जिल्हा पवार साहेबांच्या महाराष्ट्रामध्ये ज्यावेळेस पवारसाहेब बोलला की त्या ठिकाणी इतिहास करतो असं तुम्ही बोलत राहा तर त्याला उत्तर जनता पवार साहेब जेवढे तुम्ही टीका कराल शिक्षण संस्थेवर जेवढी तुम्ही टीका केली या ठिकाणी आपल्याला सांगतो की तुम्ही असंच बोलत राहिला तर पवार साहेबांच्यावर टीका करण्याचं काय होतं हे महाराष्ट्राने बघितलेलं आहे या निवडणुकीमध्ये तुम्ही अशाच पद्धतीने साहेब टीका केली तर साताराची जनताची जनता यशवंतराव चव्हाणांचा आणि शरद पवारांचा कसा विचार आहे तो निवडणुकीला नक्कीच मतदानात वाटून देतील काही लोक इथल्या लोकांचे किती लोकांचे पैसे घुडवून राहतील कधी झाले होते ते कोणी आता काय मी कोणाचे आरोप करत नाही माझा तो स्वभाव नाही किती लोकांना जेव्हापासून मी सुरुवात केली कारण कोणा कोणाला पार्टनरला कोणाला काय केलं कोणाला काय काय केलं सगळं इतिहास देऊ शकतो त्यांच्या कर्माने जाते मी काय त्यांचा आरोप चालू माझ एवढंच म्हणणं त्यांना पहिला आपण आपल्या आजपास बघावं म्हणजे जे नसताना आरोप करण्याचे धंदे बंद करावे मी कायदेशीर नोकरी पाठवतो आत्ताच मला ते संदर्भामध्ये त्या ठिकाणी त्यांनी सांगितलं आहे मी कायदेशीर माझे त्यांना सोचव याचा टीका महेश शिंदेनी केलेली आहे त्याच्यावर आपण काय सांगू ज्यांनी यशवंत विचारांच्या बाबतीमध्ये टीका केली असेल माझं असं स्पष्ट म्हणणं आहे ज्या पक्षामध्ये गेले ज्या गाडीकडून गेलेल्या यशवंतराव विचाराच्या संसदिक राहायला मी यशवंतराव लोकांच्या विचाराचा मी वार्ता करून त्या ठिकाणी मी त्या निष्ठेने थांबलो त्या प्रामाणिकपणाने थांबलो आणि आता उमेदवारी एवढ्यासाठीच केलेली आहे की या यशवंत विचाराचा असलेला सातारा जिल्हा या लोकांच्या हातात जाऊ नये या लोकांच्या म्हणून मी तिथे उमेदवारी केलेली आहे अरे यशवंत विचाराची जी काही नियमावली आहे त्या चौकटीमध्ये आम्ही काम करतो भावना दुखावल्या आहेत बऱ्याचशा पवार यशवंत विचारांच्या लोकांच्या त्याच्यामुळे बऱ्यापैकी संतप्त भावना निर्माण झालेल्या यशवंत विचारांना मानणाऱ्या लोकांच्या भावना संतप्त झालेल्या आहेत क्या की यशवंत विचाराच्या बाबतीमधले जरा ही जेव्हापासून उमेदवारी सुरू केली तेव्हापासून लोकांचा प्रतिसाद प्रचंड प्रमाणात होतोय नाही या जिल्ह्यातले यशवंतराव चव्हाणांची लढाई शंभर टक्क्यांनी दिली काही प्रयत्न यशवंतराव शंभर टक्के तुम्ही एक घोटाळे बाजू उमेदवार दिला गेला महाविकास आघाडीकडनं त्यामुळेच त्यांनी हे आरोप करायला सुरुवात केली असं त्यांचं सांगणं आरोपामध्ये आहे की हे एकूण बरेच घोटाळे तुमच्याकडनं बाजार समितीनं मुंबई बाजार समितीमध्ये झालेत आणि एका मागून एक एवढे आरोप होऊन सुद्धा तुम्हाला उमेदवारी शरद पवार साहेबांनी देणं म्हणजे त्यांना त्या उमेदवारी मुळे खरं म्हणतं तर त्यांच्या पायाकडे खूप अडूसरत गेले आहे म्हणून आता त्यांची एक मोड सॉपरिटी जे असते एक जाण्याने बसायचं दुसऱ्या बसायचं रोज रोज ते आरोप केला आणि त्या दिवशी पण सांगितलं